कोरोना महामारीच्या काळात जिल्हाबंदी असल्यामुळे बरेचसे वाहने पोलिसांच्या धाकामुळे रात्रीचा प्रवास करत असतात. यामुळेच नागपूर येथील दोन इसम भुसावळवरून दर्यापूर मार्गे नागपूरकडे जात असताना आसेगाव ते amravati टी पॉईंट जवळील असलेले इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ शुक्रवारच्या मध्यमरात्री 3 वाजताच्या दरम्यान चारचाकी चालकाचे गाडीवरून नियंत्रण सुटल्यामुळे चारचाकी वाहन इलेक्ट्रिक डीपीवर धडकले. धडक लागल्यामुळे इलेक्ट्रिक डीपी पूर्णपणे जमीनदोस्त झाली. ही घटना घडताच पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी जराही विलंब न करता दर्यापूर पोलीस स्टेशनला संपर्क साधला. दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रथमेश आत्राम व त्यांचे सहाय्यक बजरंग इंगळे यांनी वाहनांमध्ये जखमी असलेले अविनाश केशव सोनपूस व निलेश मोहन भगत, दोन्ही राहणार नागपूर, यांना उपचाराकरिता दर्यापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील तपास दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रथमेश आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.